जय जवान जय किसान. सकाळपासून पुसेगाव मैदानाचा धुरळा आणि थरार आपण बघतच होतो, परंतु आजच्या या हिंद केसरी मैदानाचा जो एक नंबरचा मानकरी असतो तो खरा हिंद केसरी आणि आजच्या या हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी झालेला आहे घरणिकीकरांचा राजा. अतिशय गरीब परिस्थितीतून बैल वरती आला आणि आज या हिंद केसरी मैदानाचा मानकरी ठरला. त्याच्याबरोबर पळाला भारत केसरी किताबाचा मानकरी मुंबईकरांचा हरण्या हरण्या आणि घरणिकीचा राजा राजा हा हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे. या दोन्ही जोडीला सलाम आणि एक हिंद केसरीचा किताब दोन हजार सी दोन हजार चोवीस हिंद केसरीचा किताब या दोन्ही बैलांना मिळवलेला आहे. या बैलांना खरोखर हा या बैलांचं आणि या मालकांचं हार्दिक अभिनंदन. तसंच पुसेगावच्या मैदानामध्ये बाकी कुठली कुठली बैलं फायनलला राहिलेली आहेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, तर आपण त्या- तो व्हिडिओ जाऊन बघू शकताय. अशा संपूर्ण ज्या पुसेगावच्या मैदानात फायनलसाठी जी जी बैलं राहिलेली आहेत त्या सर्व बैलांचे अ, माझे निसर्गाची नाळ चॅनेलतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. कारण आजच्या मैदानात गट काढणंही शक्य नव्हतं, परंतु या मैदानात गट काढून सेमी काढून फायनलसाठी पात्र होणं हा फार मोठं जोखमीचं काम होतं आणि या जोखमीच्या कामामध्ये अनेक बैलं फायनलसाठी उतरली. अशा सर्व बैल मालकांचं आणि बैलांचं, सुट्टी मेकर ड्रायव्हर यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुसेगाव कमिटीचं सुद्धा खरोखर अभिनंदन की सेवागिरी महाराजांच्या अ, आशीर्वादानं हे मैदान आणि बाजार इतका सुंदर भरलेला आहे. या सर्व कमिटीचं मनापासून आभार की असं यांच्यामुळं गोवंश टिकला जातोय, अनेक अ, बाजाराच्या थ्रू अनेक मोठा अ, व्यवहार चालला जातोय. तर अशी मैदानं, असा बाजार आणि अशी यात्रा सर्वत्र भरली पाहिजे. मित्रांनो, सर्व फायनलसाठी राहिलेल्या गाडीवानांना माझ्याकडून परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थांबतो. जय जवान, जय किसान.